महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजले आहे. सोलापुरात इच्छुक व भावी नगरसेवकांची लगबग सुरू झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षामधील कार्यकर्ता व धनंजय मुंडे समर्थक दिग्विजय देवकते उर्फ सनी पैलवान याने इच्छुक उमेदवारी अर्ज मागण्यासाठी राष्ट्रवादी कार्यालयात अनोख्या पद्धतीने वेशभूषा परिधान करून आला होता. धनगरी वेशभूषा परिधान करून सनी पैलवान याने वेगळा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. धोतर कुर्ता, खांद्यावर घोंगडी आणि हातात काठी घेऊन ट्रॅक्टरवर उमेदवारी अर्ज मागणीकरिता सनी देवकते याने राष्ट्रवादी कार्यालय गाठले. Solapur शहरातील प्रभाग 7 मधून मी नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढविणार आहे, अशी प्रतिक्रिया सनी देवकते यांनी दिली. धनंजय मुंडे समर्थक म्हणून सनी देवकते यांची ओळख आहे. धनंजय मुंडे माझे दैवत आहेत, त्यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करा, अशीही मागणी सनी देवकते याने केली आहे.
काय वेगळ्या वेशभूषा प्रदान करून जे आहे राष्ट्रवादी कार्यालयाकडे निघालेला आहे?
Solapur महानगरपालिका 2026 महानगरपालिकेची बिगुल वाजलं त्यावेळेस, त्यामुळं प्रभाग 7मधनं मी दिग्विजय संजय देवकते उर्फ म्हणजे सनी पैलवान मला बोलतात, ते ओळखतात त्या नावाने. माझ्या मनात इच्छा झाली की आपण गेले 10 वर्ष झालं राष्ट्रवादीचा एक कट्टर कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस राष्ट्रवादीचा एक संघर्षातनं बाहेर पडताना त्यावेळेस आम्ही एक त्यात खारीचा वाटा आहे. जसं रामाने सेतू बांधण्यासाठी वानराची सेना उभा केली, तसं अजितदादांनी पण एक सेतू बांधायला ते नवीन ज्यावेळेस पर्व नवीन करताना त्यावेळेस पण आमचा काय तर खारीचा वाटा आहे. त्यामुळं माझी इच्छा झाली की आपण एक राष्ट्रवादीमध्ये उभारून राष्ट्रवादीला नगरसेवक जेवढे वाढतील आणि न्याय मिळेल म्हणजे भविष्यात जनतेला आमच्या प्रभाग 7मधेला, या उद्देशानं मी आज इच्छुक फॉर्म भरण्यासाठी निघालो.
नाही, परंतु ही वेगळ्या वेशभूषा परिधान करून जाण्याचा संदेश काय, काय सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न?
सामाजिक क्षेत्रात आता बघायला गेलं तर आपण एक वेगळी क्रेज झाली आहे, मोठ्या मोठ्या गाड्या द्यायचं, स्कॉर्पिओ, इनोवा, कोण हेलिकॉप्टर आहे. पण माझ्या मनात एक इच्छा झाली की आपण एक शेतकरी आणि एक धनगरी पेशात ट्रॅक्टरमध्ये बसून आपण आज इच्छुक उमेदवारी भरायला निघावं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.